हाय फ्रेंड्स, Mix Events या चॅनलवरती आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया छोट्या बाळाच्या हातामध्ये घालण्यासाठी नजर लागू नये म्हणून असे छानसे ब्रासलेट. लहान बाळाला नजर लागू नये म्हणून काळ्या मण्यामध्ये ओवलेल्या मनगट्या घरच्या घरीच बनवत होत्या. म्हणजे आमच्याकडे मनगट्या असं म्हणतात, वेगवेगळ्या भागामध्ये त्याला वेगवेगळी नावे आहेत. पण आता अशा ह्या रेडीमेड बाळाला घालण्यासाठी ब्रासलेट किंवा आपण मनगट्या असंही म्हणू शकतो. युनिक डिझाईन आहेत आणि बाळाच्या हातात सुद्धा खूप छान वाटतील. नवीनच या डिझाईन मार्केटमध्ये आलेल्या आहेत, खूप सुंदर दिसतात आणि व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्लीज मला सांगत जा.